आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगेच्या पार, नलगेच्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तुझे स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अगणित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मजहे अनुभवले, मजहे अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.
या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. आज गुरुपौर्णिमा म्हणजेच त्याला आपण व्यास पौर्णिमा म्हणतो, त्यालाच आषाढ शुद्ध पौर्णिमा. या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस फार महत्वाचा दिवस आहे. मोठा खरं दिवाळीपेक्षा हा मोठा सण आहे. खूप ठिकाणी आता अक्कलकोट, गोंदवलं, अन्य ठिकाणी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जिथं जिथं गुरूंचे मठ आहे तिथं तिथं शिर्डीला मोठ्या प्रमाणात गुरुपौर्णिमा हा सण साजरा होत असतो. वर्षातून हा एकच दिवस असतो की गुरुची तुम्ही सेवा कुठल्याही रूपाने करा, पण त्या दिवशी गुरुची सेवा तुमच्या हातनं झालीच पाहिजे. त्यामुळं बहुतेक ठिकाणी किती जरी लांब तुम्ही राहत असाल गुरुपासून तरी त्या दिवशी वेळ काढून, सवड काढून, रजा काढून तिथं जातात, गुरुची सेवा दिवसभर करतात, गुरुचा आशीर्वाद घेतात आणि येतात. आपल्या संस्कृतीमध्ये गुरु शिष्याच्या नात्याला अतिशय महत्व, अनन्यसाधारण महत्व आहे गुरु आणि शिष्य. खरं तर आपले पहिले गुरु कोण? माता पिता. आई वडिलांना गुरु मानतात पहिले, आई वडीलच पहिले, माता पिताच आपले पहिले गुरु. आज खरं त्यांच्या चरणाचं पूजन करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचा आजचा दिवस. ठीक आहे, आई वडील ज्यांचे नसतील त्यांनी किमान स्मरण तरी करायचं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. इतक्या या आजच्या दिवसाला महत्व आहे. आपण ज्यांच्याकडून जे काही शिकतो, जे काही घेतो, आचरण करतो, अशा सगळ्यांना आपण आज गुरु मानलं पाहिजे. गुरु खूप असतात अहो. साधी एखादी गोष्ट लहानांकडनं जर आपण शिकली तर ते गुरु झाले की आपले, लहान असो मोठा असो, ज्याच्याकडून जे आपल्याला शिकायला मिळतं, ज्याच्याकडून जे आपल्याला ऐकायला मिळतं किंवा वेगळं काहीतरी मिळतं, ज्ञान आपण त्यांच्याकडनं घेतो. छोटंसं असू दे, लहान आपला मुलगा सुद्धा असू दे, त्याच्याकडनं जर एखादी गोष्ट आपल्याला मिळाली तर आपण ते गुरु आहेत आपले. हे आपल्यापेक्षा मोठेच गुरु पाहिजेत असं नाही ना, असं नसतं. कितीही जरी तुम्ही लहान मोठ्यांकडनं घेतलं तरी ते गुरुच आहेत, पण लहानांकडनं जर तुम्ही एखादी विद्या शिकली तरी पण ते आपले गुरु समजायचे. आता आज गुरुदक्षिणा देण्याची पद्धत आहे. तुम्हाला एकलव्याची गोष्ट माहिती आहे. एकलव्याला द्रोणाचार्यांना कुणालाही अर्जुनाच्या पुढे धनुर्विद्येत जाऊ द्यायचं नव्हतं, पण त्यांनी जरी विद्या तुम्हाला मी तुला शिकवणार नाही, तू भिल्ल जातीचा आहे म्हणून त्यांनी सांगितलं, त्याला वाईट नाही वाटलं. ठीक आहे, तुम्हाला नाही ना मला शिकवायची, शिकू नका. घरी गेला, एक मातीचा पुतळा तयार केला, त्याला आपले गुरु समजले आणि त्यांच्या पुढे बसून तो धनुर्विद्या शिकू लागला. बघता बघता असेच काही दिवस गेले, तो रोज गुरुच्या पुढे बसून धनुर्विद्या शिक्षण घेत होता. एक दिवस अर्जुन आणि द्रोणाचार्य रानातनं वनातनं येत होते. त्यांच्याबरोबर एक कुत्रा होता. कुत्र्याचा आवाज जो जोरात कुत्रा भुंकत होता हे एकलव्यानी पाहिलं, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आणि फक्त आवाजाच्या दिशेने त्याचं ओरडणं बंद करावं, भुंकणं बंद करावं म्हणून त्यांनी आहे तिथून बाण मारायला सुरुवात केली. तर एकाच वेळी जिभेवर 7 ठिकाणी त्याचे बाण बरोबर मारले गेले आणि त्याचा आवाज बंद झाला. बरोबर कोण होते? द्रोणाचार्य. पाहिलं त्यांनी, आश्चर्य वाटलं, आतापर्यंत मी असा धनुर्धारी पाहिलाच नाही, कोण असेल बरं हा? अर्जुनाला विचारलं, अर्जुन सुद्धा चकित झाला की एवढे आवाजाच्या दिशेनं, समोर ती व्यक्ती दिसत नाही, समोर कोण आहे माहित नाही. मग ते शोधत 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 पुढे गेले, तेव्हा त्यांना कोणाची झोपडी दिसली? एकलव्याची. मी सांगितलं एकलव्याला, अरे तू कसं काय धनुर्विद्या कोणी शिकवली? अहो गुरु, तुम्हीच माझे गुरु आहात. द्रोणाचार्याला म्हणजे हे बघा तुमचा पुतळा, मी तुमच्या पुतळ्यापुढे बसून रोज धनुर्विद्या शिकवतो, तो तुम्ही शिकवले मला, तुमचाच मी शिष्य आहे. तो म्हणतो ठीक आहे, गुरुला नमस्कार करतो. त्यांच्या मनामध्ये काय आलं? द्रोणाचार्यांच्या मनात आवडलं नाही त्यांना, अर्जुनापेक्षा तो मोठा झालास, मला अर्जुनापेक्षा मोठ्याला धनुर्विद्येत कुणालाच करायचं नाहीये. त्यांनी काय सांगितलं, अरे तू मला गुरु समजतोस ना, मला गुरुदक्षिणा पाहिजे. आनंद झाला, गुरु माझ्याकडनं गुरुदक्षिणा मागतायत म्हणजे तुम्ही मला शिष्यत्व दिलं, ह्याचा आनंद त्याला झाला. कारण शिष्यत्व द्यायला ते तयार नव्हते, पण आज तुम्ही मला शिष्यत्व दिलं, तुम्ही काहीही मागा मी द्यायला तयार आहे. त्यांच्या मनात वेगळा भाव निर्माण झाला होता. ठीक आहे म्हणजे देणार आहेस ना गुरुदक्षिणा, पण नाही म्हणायचं नाही, अजिबात नाही म्हणजे तुम्ही काय मागाल ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. मला गुरुदक्षिणा म्हणून तुझ्या उजव्या हाताचा अंगठा दे. असं म्हणल्याबरोबर त्यांनी त्यांच्या पायाशी अंगठा धरला आणि कापला, गुरुच्या चरणी अर्पण केला. सोपी गोष्ट नाही आहे ही. गुरु आणि गुरुपेक्षा शिष्य असावा तर असा. गुरुवर केवढी श्रद्धा. गुरुनी लाथाडलं होतं, गुरुंनी म्हणले मी तुला शिष्यत्व देत नाही, असं असताना सुद्धा त्यांनी गुरुनी मागितल्याबरोबर त्यांनी त्यांच्या पायावर आपला अंगठा, उजव्या हाताचा अंगठा कापला आणि त्यांच्या चरणी अर्पण केलं. संपला विषय इथंच. गुरु शिष्यत्वाचं नातं राहिलं का? ह्यांनी गुरु मानलं, पण त्यांनी शिष्यत्वाला काय मागितलं? शिष्याला काय दिलं? मागितलं नाही. दिलं शिष्याला? काही दिलं नाही. त्यांचं त्याच्याकडनं उलट धनुर्विद्येला जे महत्वाचा अवयव लागतो तो आपल्याकडे मागून घेतला गुरुनी. पण आता आपल्याला तो आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे गुरुनी असं नको आहे खरं वागायला. तुम्हाला शिष्य सगळे सारखेच.
कारण त्याचं कारण वेगळं आहे.
हा,
त्यांनी का अंगठा मामा घेतला तर ठीक.
नंतर बोला, नंतर. म्हणून गुरुशिवाय जगणं अशक्य. गुरुशिवाय आपल्याला आपल्या जीवनाची पूर्तता होत नाही. आता शेतकऱ्या वाचून मळा, मंगळसूत्रा वाचून गळा, राजा वाचून सेना, तसं आपल्याला गुरु वाचून आपलं जीवन व्यर्थ आहे. गुरु हा तुम्हाला असलाच पाहिजे. कुणालाही तुम्ही गुरु, कुणालाही म्हणजे कुणालाही समजू नका, योग्य तो योग्यतेचा असला पाहिजे गुरु. आणि ज्याला जे योग्यतेचे गुरु मिळतात तो, ज्याला गुरु योग्यतेचे मिळतात तो शिष्य सद्गुण संपन्न होतो. मग तो त्याच्या आचरणातून प्रबोधन करतो, दुसऱ्याला शिकवतो. कोण शिकवतो हे? जे गुरुकडनं ज्ञान ज्या शिष्याने घेतलेलं असतं ते शिष्य आपल्याला शिकवतात. प्रत्यक्ष माऊलींनी आपल्याला सांगितले, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे की गुरुकृपेनेच आपण उद्धरून जातो, गुरुशिवाय आपलं जीवन व्यर्थ आहे. तीन प्रकारचे गुरु असतात, गुरु, सद्गुरू आणि कुलगुरू. त्यातल्या त्यात आपल्याला सद्गुरूची आवश्यकता असते, तेव्हा आपण सद्गुरू केलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ काय म्हणतात? स्वामींचे चरण माझे हो जीवन, तारक ते जाण याच म्हणजे. आता आपल्याला माहिती आहे की आपण गुरु आणि शिष्यांच्या जोड्या थोडक्यात सांगते. सांदीपनी ऋषी कोण एक त्यांचे शिष्य श्रीकृष्ण, धौम्य ऋषी आरुणी, द्रोणाचार्य, एकलव्य, अर्जुन आणि इतर सगळे पांडव. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वराने मोठ्या आपल्या भावालाच गुरु केलं होतं. आणि विश्वामित्र सगळे राम लक्ष्मण सीता, सीता नव्हे, राम लक्ष्मण आणि इतर सगळे त्यांचे भावंड. आणि विसोबा खेचर नामदेवांचे गुरु. विसोबा खेचरला नामदेवांनी गुरु केलं होतं. आता खरी गुरुपूजा केव्हा आपण समजायची? आजच्या दिवशी गुरुपूजा खरी झाली. नुसतं गुरुचं पूजन केलं, गुरुला हार घातला, गुरुला पेढे दाखवले, त्या लोकांना बोलवलं, त्यांना प्रसाद दिला म्हणजे गुरुपूजन झालं नाही किंवा गुरुपौर्णिमा साजरी झाली नाही. तर गुरुनी आपल्याला जे ज्ञान दिलंय, जो बोध केला आहे, जी शिकवण दिलेली आहे, ती आपल्या प्रत्यक्ष आचरणात आणणं हीच खरी गुरुपूजा. तेव्हा लक्षात घ्या गुरुपूजा म्हणजे काय. तेव्हा आज घरी जाऊन तुम्ही स्वतःच आत्मपरीक्षण करा की आज खरंच आपण काय काय केले आज गुरुसाठी. आज आपल्याला ऊर्ध्ववंदन करायचे स्वामींना. ऊर्ध्ववंदन म्हणजे हात वर करून आपल्याला स्वामींना वंदन करायचंय. एक श्लोक म्हणायचा, त्याचा तुम्हाला सगळ्यांना तो माहिती आहे. सगळ्यांनी हात वर करा. ज्या ज्या ठिकाणी मन
जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
श्री
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय अवधूत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.